नमस्कार, रंग कलाकार या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. भारताचा माजी क्रिकेटपटू विरेंद्र सेहवाग आणि त्याची पत्नी आरती अहवाल हे दोघे एकमेकांपासून वेगळे होणार आहेत. लग्नाच्या वीस वर्षानंतर दोघे विभक्त होणार आहेत. सेहवाग आणि आरतीने दोन हजार चार साली लग्न केलं होतं. या दोघांनीही एकमेकांना इंस्टाग्रामवर अनफॉलो केलं आहे. याच कारणामुळे दोघे विभक्त होणार अशी चर्चा आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार सेहवाग आणि आरती मागील अनेक महिन्यांपासून वेगवेगळे राहत आहेत. लवकरच हे दोघेही घटस्फोट घेणार असल्याचं वृत्त आहे. विरेंद्र सेहवाग हा त्याच्या स्फोटक फलंदाजीसाठी ओळखला जायचा. आरती आणि सेहवागला दोन मुलं आहेत. आर्यवीरचा जन्म दोन हजार सात साली झाला असून धाकटा मुलगा वेदांतचा जन्म दोन हजार दहाचा आहे. दोन दशकांहून अधिक काळापासून एकत्र असतानाही मागील काही काळापासून दोघांमध्ये बरेच मतभेद निर्माण झाले असून दोघे एकमेकांपासून दुरावले आहेत. वीरेंद्र सेहवागने दिवाळीमध्ये शेअर केलेल्या फोटोमध्ये तो त्याची दोन्ही मुलं आणि आईबरोबर दिसला. मात्र या फोटोमध्ये आरती दिसली नव्हती किंवा तिचा उल्लेखही केला नव्हता. तेव्हाच चाहत्यांच्या मनात शंकेची पाल चुकचुकली होती. चाहत्यांमध्ये चर्चा असतानाही दोघांकडून कोणतीच प्रतिक्रिया नोंदवण्यात आलेली नसल्याने दोघे लवकरच घटस्फोट घेणार असं अनेक वेबसाईटवर दिलेल्या वृत्तांमध्ये म्हटलं आहे. दोन आठवड्यांपूर्वी सेहवागने पल्लकडमधील विश्व नागयाकाशी मंदिराला भेट दिली. या दौऱ्यातील काही फोटोही शेअर केले होते. मात्र या पोस्टमध्येही आरतीचा उल्लेख नव्हता. यावरून खरोखरच दोघे एकमेकांपासून दूर गेल्याचं अधोरेखित केलं जात आहे. सेहवागने यावर कोणतीही प्रतिक्रिया नोंदवली नाही. मात्र सार्वजनिक जीवनातून दोघांनीही एकमेकांपासून दुरावा ठेवल्याने दोघं विभक्त होणार अशी चर्चा त्यांच्या चाहत्यांमध्ये आहे. आपल्याला सेहवागविषयी जाणून कसे वाटले हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओंना लाईक करा. धन्यवाद.